कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हरिरूप अंग होतं कुठं? इथं. म्हणून दुसरीकडं डीजेवर नाचायचं, इथं नाचायचं.
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू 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 कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
वा, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. इथं नाचावं, इथं कुठं? इथं. खरा आनंद इथं इथं. जगद्गुरु तुकोबाराय तर म्हणतेत, माझा आनंद परमात्म्याशिवाय दुसरा कुठल्याच ठिकाणी मला मिळत नाही. मग मिळतो कुठं? तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे
माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुखावडीने. हो हो, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुखावडीने. हा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुखावडीने. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कास पीतांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. हा, तुका म्हणे माझे पाहिन हो हो,
हेच सर्व सुख श्रीमुखावडीने. तुका म्हणे माझे हेच सर्व सुख पाहिन श्रीमुखावडीने. माझे हेच सर्व सुख पाहिन श्रीमुखावडीने.
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा,
कास पीतांबर, कास पीतांबर, पीतांबर, कास पीतांबर.
वाह हा
बनाएंगे
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. हो हो तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. वा, मंदिर झाल्यामुळे यदा कदाचित चाल विसरली का काय? काय तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हो तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. हो हो तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कांस पीतांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. वा वा वा, माझं हेच सुख आहे. कोण म्हणतंय? जगद्गुरु तुकोबाराय. दुसरं सुखच नाही माझं, मला दुसरीकडं सुखाचं दुकानच सापडत नाही. तुका म्हणे माझे हेच सर्व सर्व सुखन पाहिन श्रीमुख आवडीने. मला याच्यापेक्षा काहीच दिसत नाही. कारण साधू संतांना ज्ञात आहे, कारण देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा त्यांना माहित आहे.
निमित्त त्या प्रतिमा
आपलं सुख शोधायचं कुठावं, आत्म्याने परमात्म्याशीच सुखाची काय करावी, भेट घालावी.
आशा संत देवात चालू आहे, देवाचं चालू आहे, संताचं आहे.
असो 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 असू द्या, छंद आहे असतो, असू द्या. मला काय सांगायचंय की जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझं दुसरीकडे सुख नाही, मला फक्त तिथं सुखाची प्राप्ती असं वाटते. कारण त्यांना ज्ञात आहे आलोय कुठून, जायचंय कुठून, करायचंय काय. तुम्हा मला आज्ञा नाही महाराज, जिथं आज्ञा नाही ना तिथं कसलं आलंय सुख. हा, जिथं आज्ञा नाही तिथं सुखच मिळत नाही ना, मग सुखाची प्राप्ती कुठे कुठे? आत्म्याने परमात्म्याकडं जाणं यात खरं सुख आहे. पण महाराज ते लवकर ज्ञात व्हायला आम्हाला काय होतं माहिती का, वेळ निघून जातो, आमच्या लवकर लक्षात येत नाही. कधी लक्षात येतं महाराज, ज्या वेळेला हे जात आहे रे, सुंदर माझे जाते गे, जाते गे महिला मंडळ, सुंदर माझे जाते गे, हे दळतय ते जातय का हो? अहो हे जाते गे, सुंदर माझे जाते गे, हे जातय माझं, हे जातंय. मग हे जाण्याच्या अगोदर आत्म्याने परमात्म्याकडं धाव घ्यावी, अन्यथा दुसरीकडं सुखाची प्राप्ती नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना माहित आहे, देवा अरे सगळं काही मला माहित आहे, पण मी भिकारी आहे आणि तू दाता आहेस, द्यायचं असेल ना काय दी तर अभंगाचं पहिलं चरण.
मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता,
मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता,
ओ मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता,
मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, मी याचक तू दाता.
हे काय सत्य पाहू आता, काय सत्य पाहू आता, म्या तो पसरीला हात, म्या तो पसरीला हात, म्या तो पसरीला हात, म्या तो पसरीला हात हात.
म्या तो पसरीला हात, म्या तो पसरीला हात, म्या तो पसरीला हात.
ओ मी याचक तू दाता, मी याचक तू दाता, काय सत्य पाहो आता, काय सत्य पाहो आता, पाहो आता, पाहो आता. आता पाहो आता आता.
मी याचक तू दाता, काय सत्य पाहो आता, म्या तो पसरीला हातन करी आपुले उचित. देवा मी हात पसरलाय, जे उचित दान आहे ते दिगड्या खऱ्या अर्थाने मला काहीच कळत नाही. जगद्गुरु तुकोबाराय देवाच्या पुढं असं वागतात की मी निवळच अज्ञान बालकही, मला काहीच ज्ञात नाही. कारण जगद्गुरु तुकोबारायांना माहिती आहे, असं जर ठेवलं, असं जर राहिलं तर देव मांडीवर घेतल्याशिवाय राहत नाही. मी लय शहाणा आहे म्हणलं की जिथं गर्व होतं, जिथं गर्व होतो तिथं मात्र घर गर्वाचं घर. आणि महाराज परमार्थामध्ये तर गर्व ग आला की नाही नाट झाला.
भल्या भल्या पवणाऱ्याला उलटून पाडीते, भल्या भल्या पवणाऱ्याला उलटून पाडीते,
वा
भल्या भल्या पोहणाराला उलटोने पाडीते, भला भोला पाणाराला
मी तो पाहिले. भव नदीचं पाणी रे गड्या मोठे वडीते, भव नदीचं पाणी रे गड्या मोठे वडीते, भल्या भल्या पवणाऱ्याला उलटून पाडिते, भल्या भल्या पवणाऱ्याला उलटून पाडिते.
भव नदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भव नदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल भल पोनाराला उलटोने पाडीते, भला भला पोनाराला उलटोने पाडीते.
उलटून पाडिते, भल्या भल्या पवणाऱ्याला उलटून पाडिते, उलटून पाडिते.
उलट उलट माघारी गड्या
फिरे गोत खासी, उलट उलट माघारी गड्या फिरे गोत खासी,
उलट उलट माघारी गड्या फिर गोते खासी, उलट उलट माघारी फिर गोते खासी, भरला पूर मायचा ओढा
वाहोनिया जासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहोनिया जासी.
हो भवनदीचं पाणी रे गड्या मोठे ओढीते, भवनदीचं पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटोनी पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटोनी पाडीते, उलटोनी पाडीते, उलटोनी पाडीते.
भवनदीच पाणी रगड्या मोठे वडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटुनी पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलटुनी पाडीते. असं आहे महाराज, ती असं भानगड आहे. जिथं गाला तो उलटलाच म्हणायचं. हा हो, साधं उदाहरण आहे, पाण्यात जर गेला मला लई पवाय येत आहे, लाटात जा बरं, गटकळ्या घालल्याशिवाय राहणार नाही. मग आपल्याला कसला गर्व दादा? हा, संपत्तीचा संपत्तीचा गर्व तर कसला आलाय महाराज. अहो ज्या देवाची द्वारका सोन्याची होती, ज्या रावणाची लंकाच सोन्याची होती, अहो रावणाची लंका जळाली आणि देवाची देवाची बुडाली महाराज. तुमचं आमचं दोन चार अंगठ्या कोण खातो? हा बरं, किती कमवून ठेवलं त्याचा उपयोग? मग महाराज कमवायचं नाही का? कमवायचं रे दादांनो, कमवायचं. जीवन जगत असताना कमवायचं, शरीराने धन कमवायचं, मन मात्र भगवंताला अर्पण करायचं. एकदा का मन भगवंताला दिलं, संसार सुखाचा झालाच म्हणून समजा. पण आवश्यकता भगवंताला मन देण्याची आहे आणि कर्म करण्याची शरीराने आपल्याला गरज आहे. महाराज अर्जुनाने भगवंताला प्रश्न विचारला, देवा अरे नेमकं तुझी भक्ती कशी करावी? सर्व संसाराचा त्याग करून तुझ्या मा पाठीमागं फिरावं का? संन्यास घ्यावा का देवा? त्यावेळेला देव म्हणला, हे बघ, संन्यास जरी घेतला आणि कर्ममार्गाने जरी कर्म करत जरी माझ्यापर्यंत आला ना, दोन्ही मार्ग माझ्यापर्यंत येण्यासाठीच आहेत. परंतु जर कर्म मार्गाने आलास ना तर तो मात्र सुलभ मार्ग आहे. मग महाराज पुरावा, संन्यास कर्मयोगश्च निश्रेयस करा उभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. कर्मयोगाने आपल्याला भगवंतापर्यंत जायचंय, म्हणून शरीराने संसार करायचा आहे, पण मनाने मात्र मग देवाला एकच विनंती करायची. महाराज कुठली हो?
देवा
देवा माझे मन लागो तुझे चरणी देवा, माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा रे माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो
तुझे चरणी.
हा, संसार व्यसनी पडोने दी देवा, संसार व्यसनी
व्यसनी पडोने दी देवा, माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
व्यसनी पडोने दी, हो संसार व्यसनी पडोने दी देवा, माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन, देवा माझे मन लागो तुझ्या चरणी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, पडोने दी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दी,
संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, पडोने दी,
पडोने.
देवा माझे मन लागो तुझे शरणी, संसार व्यसनी पडोने दे. मग एकच करा ना, त्या भगवंताला एकच अर्पण करा. काय हो? मोगरा. मोगरा कोणता मोगरा? मन मोगरा.
मन अर्पुणीश्वरा, मन हा मोगरा अर्पुणीश्वरा,
मोगरा अर्पुणे विश्वरा, मना मोगरा अर्पुणे विश्वरा,
मन हा मोगरा अर्पुणीश्वरा, मन हा मोगरा अर्पुणीश्वरा.
मोगरा अर्पुणे विश्वरा, मना मोगरा अर्पुणे विश्वरा.
पुनरूपी संसारा येणे नाही, पुनरूपी संसारा येणे नाही, येणे नाही. मन हा मोगारा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगारा अर्पुनी ईश्वरा.
संसारा येणे नाही, कोणी रूपी संसारा येणे नाही,
वा
हा
येणे नाही.
मन हा मोगारा
अर्पुनी ईश्वरा, मना मोगारा अर्पुनी ईश्वर.
ईश्वरा.
मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. पण महाराज आम्हाला नेमकं तेच कळत नाही. नको तिथं मनाची भटकंती करीत बसतो महाराज. अगोदरच आमचं मन चंचल आहे. किती चंचल आहे? चना चंचलम ही मन कृष्ण प्रमादी बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायू रिव सुदुष्कर. महाराज वाऱ्यासारखं आमचं मन चंचल आहे, नको त्या गोष्टीकडे जास्त आकर्षलं जातं. आजकाल तर इतकं फॅड झालंय, इतकं फॅड झालंय की लग्न मोडण्याकडे आमचं मन चाललंय. कुणाचं काही नीटनीटकं जुळूच देना महाराज. एकतर लग्न जुळ ना, पुरी मिळना का तुमच्याकडे हाय बरं? आमच्याकडे बिकट अवस्था आहे, काय सांगायचंय तुम्हाला. आणलेली राहीना, एक तर मिळना आणि पुन्हा आणलेली राहीना.
राहिना.
महाराज काय सांगायचंय, सोळापर्यंत टिकल म्हणून सुद्धा भरवसा नाही. हा बरं, पहिलं घर बघण्यासाठी एजंट लावावं लागत होता, आता पोरी बघण्यासाठी बिकट अवस्था आहे महाराज. हा पोरी पाहण्यासाठी, मुली पाहण्यासाठी एजंट लागतो, एजंट. त्या एजंटला दोन तीन लाख रुपये, पोरीच्या बापाला दोन तीन लाख रुपये, बरोबर आहे का? अशी अवस्था आहे. बरं महाराज, कशी का होईना पोरगी घरापर्यंत आली, मंडपापर्यंत आणली, पुन्हा डीजेवाला, पुन्हा तेव्हा नाचणारे महाराज, बजाव, अरे काय बजाव, सुधरूच देत नाहीस महाराज. हा दोनचं लग्न साडेचार आणि पाच. हा नवरी कंटाळून कंटाळून निर्णय निर्णय बदलती महाराज. हा नवरदेवाची अवस्था सांगू का? सांगू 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 महाराज, बोला ना. हम्म अहो सलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटूनी आला. अहो सलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटूनी आला. त्याला डीजेमुळं उशीर झाला होती न दुसरा नवरा केला. त्याला डीजेमुळं उशीर झाला होती न दुसरा नवरा केला.
त्याला डीजीवर उशीर झाला होतीन दुसरा नवरा केला. त्याला डीजीवर उशीर झाला व त्याने दुसरा नवरा केला.
अहो सलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटूनी आला. अहो सलवार फेटा बाब मोठा नवरदेव नटून आला, त्याला डीजेमुळे उशीर झाला होती न दुसरा नवरा केला. त्याला डीजेमुळे उशीर झाला होती न दुसरा नवरा केला.
डीजेवर उशीर झाला दुसरा
नवरा केला. त्याला डीजेवर बसून झाला होतीने दुसरा नवरा केला. दुसरा नवरा केला. दुसरा नवरा केला.
काय सांगायचंय माझ्याकडे पाहता काय? विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा वीरा.
विठोबा रखुमाई, पाहतच बसल्या तुम्ही तर माझ्याकडे. वा, असं मला सांगायचंय काय बिकट अवस्था आहे महाराज. खऱ्या अर्थाने संस्काराची जरूरत आत्ताय आत्ताय आत्ताय. खऱ्या अर्थाने सांगू का, वयाला जायचं नसेल तर आज असे धर्ममंडप सजलेच पाहिजे, कीर्तन झालीच पाहिजे महाराज. याचे एवढे फायदे आहेत महाराज, एवढे फायदे आहेत. तुम्ही जर भगवद्गीता वाचले ना, भगवद्गीता, अहो भगवद्गीता असं सांगते, ज्या विद्यार्थ्याला ज्या विद्यार्थ्याला गणित आणि विज्ञान विषय जर हार्ड जात असेल तर त्या विद्यार्थ्याने आपल्या उजव्या नाकपुडीतून जो स्वर वाहतो ना, जो स्वर वाहतो ना त्याला सूर्य स्वर असं म्हणतात. आणि त्या सूर्य स्वरावर जर आपण त्या विज्ञान आणि गणिताचा अभ्यास केला तर विद्यार्थी सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. पण जो डावा स्वर आहे ना, जी नाकपुडी डावी आहे ना, डावी चंद्रनाडी म्हणतात त्याला, आणि त्या जर नाडीवर आपण इतर विषयाचा अभ्यास केला तर तो सुलभ जातो, तो लक्षात राहतो. आणि विज्ञान आणि गणिताचा अभ्यास मात्र सूर्य स्वरावर करायचा आहे. मग हे ज्ञान इथं आल्यावर मिळतं. अनेक पुस्तकं वाचावं लागतात महाराज त्याच्याकरिता. मग आपल्याला एवढा वेळ आहे का? मग एवढा गावकऱ्यांनी एवढा सप्ताहाचं आयोजन केलंय, निदान येऊन ऐका तरी, कशाला पुस्तकं वाचताय तुम्ही? अहो निदान कानावर तरी घ्या ना ते. मग इथंच तर आपण चुकतो. म्हणून खऱ्या अर्थाने इथं चूक करायची नाही. म्हणून रोजच्या कीर्तना आता मला वाटतं झालंच आपलं, आता आज शेवट दिवस आहे. म्हणूनच महाराज सांगतात, मी याचक आहे तू दाता आहे, काय सत्य पाहू आता, मी आता पसरीला हातन करी आपुले उचित, आम्ही घ्यावे ना म्हण तुम्ही समाधान काम, तुका म्हणे देव राजा आणि वाद खंडी तुझा माझा. बास एवढाच देवा तुझा आणि माझा वाद आहे रे, एवढ्यासाठीच मी तुझ्या पुढं हात पसरलाय, अन्य काहीच मागणं नाहीये देवा.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करते. जे योग्य वाटलं, जे योग्य होतं ते माझ्या सद्गुरूंचं आहे, ते माझ्या विठेवरच्या मालकाचं आहे. जे अयोग्य वाटलं, जे चुकीचं वाटलं ते माझ्या बुद्धीचा दोष समजा आणि माझी मला परत करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली. जय जय ज्ञान.